वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती. भक्ता लागी देसी विद्या विमतिती, मोरेश्वर नाम तुझे प्रसिद्ध या जगती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा.
देशभरात गणेशोत्सवाची धूम सुरू असताना चांदपाडा येथील पाटील निवास पुन्हा एकदा गणेश भक्तांनी दुमदुमून गेला आहे. लोकदृष्टीचे संपादक दिनेश पाटील यांनी गेल्या तीस वर्षापासून या उत्सवाला फक्त धार्मिक नव्हे तर एकत्र कुटुंबाची परंपरा जपणारा सोहळा म्हणून ओळख दिली आहे. यंदाही त्याच भक्तिभावाने बाप्पाचे स्वागत करण्यात आले. पाटील कुटुंबांसह नातेवाईक, शुभचिंतक आणि परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले. पाचव्या दिवशी सत्यनारायणची महापूजा व महाआरती मोठ्या उत्साहात पार पडली. विशेष म्हणजे या सोहळ्याला विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांनीही हजेरी लावून बाप्पाचे दर्शन घेतले. दहा दिवस भजन, कीर्तन आणि भक्तिभावाने भरलेला हा पाटील निवास संयुक्त कुटुंबाचे जिवंत उदाहरण ठरला आहे. आजच्या धावपळीच्या जगात अशी एकजूट क्वचितच पाहायला मिळते. दिनेश पाटील व मंगेश पाटील यांनी सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत दर्शनार्थ महाप्रसादाचे आयोजन केले होते.
परिवारामध्ये Mumbai त आल्यापासून जवळजवळ तीस वर्षापेक्षा जास्त अ, गणरायाची प्रतिष्ठापना दरवर्षी केल्या जाते आणि कुटुंबामध्ये ह्या दहा दिवस एकदम उत्साहाचं आणि एक एनर्जेटिक वातावरण असते. संपूर्ण कुटुंब, सर्व भा भावंड आणि परिवार हा या दहा दिवसात एकत्र येऊन गणरायाची भक्तिभावे अ, पूजा अर्चा सेवा आणि या सोसायटीमध्ये सर्व रहिवासी सर्व मिळून आपल्या गणरायाच्या या उत्सवात आनंदाने सहभागी होतात. गणेशाने नेहमीच कुटुंबाला अ, एक समृद्धी अ, आणि एक अ, शांतता, आरोग्य, ज्या ज्या मनोकामना आहे त्याच्यामध्ये नेहमीच अ, आशीर्वाद ठेवलेला आहे. यापुढेही बाप्पा असंच आशीर्वाद कुटुंबाभोवती आणि आमच्या अ, पूर्ण स परिवारावरती ठेवलेला आहे. अ, शेजारी आमची सोसायटी सर्वच या अ, उत्सवात आनंदाने सहभागी होते आणि बाप्पाचा पण अ, नेहमीच अ, कुटुंबावर, या सोसायटीवर एक अ, आनंदाचा आणि आशीर्वादाचा डोळा राहिलेला आहे.
नमस्कार, मी मंगेश आढाव पाटील.
आमच्या इथे आणि गेल्या अनेक वर्षांपासून दहा दिवसांसाठी गणपती बाप्पाचं आगमन होत असतं. या दहा दिवसांची आतुरता याची वाट आम्ही वर्षभर बघत असतो, कारण Mumbai मध्ये राहूनसुद्धा एक जॉईंट फॅमिलीचा फील आम्हाला या दहा दिवसांमध्ये येत असतो. आम्ही सर्व नातेवाईक या दहा दिवसांमध्ये एकत्र येतो. आपण बघू शकतो की आज आम्ही गणपतीनिमित्त सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आहे. Mumbai मध्ये सगळ्यांचं आयुष्य फार धावपळीचं असतं आणि अशा या धावपळीच्या जीवनामध्ये या निमित्ताने Mumbai आजूबाजूच्या परिसरातील आमचे नातेवाईक आवर्जून आम्हाला भेटायला येतात, गणपती बाप्पाचं दर्शन होतं आणि या माध्यमातून एकमेकांची खुशाली विचारली जाते, विचारांची देवाणघेवाण होते. त्यामुळंच हा गणपतीचा जो सण आहे हा येतानाच आमच्या कुटुंबामध्ये आनंद आणि प्रेम घेऊन येत असतो. माझं या गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाला प्रार्थना आहे की असंच सुख आनंद आमच्या सर्व नातेवाईकांच्या आयुष्यात असू दे, आमच्या मित्रपरिवाराच्या आयुष्यात असू दे आणि सर्वांचं आयुष्य हे सुखी समृद्धी आणि निरोगी राहू दे, हेच गणपती चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मोरया, मंगलमूर्ती.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
अभिमती.